डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या घटनेमध्ये जे सांगितलंय की तुम्ही ज्या पद्धतीने सर्वांना सोबत घेऊन चालणार त्याच वेळेस देश अखंड आणि स्वतंत्र आणि स्वयंभू राहील. आणि ती भूमिका शरद पवार साहेबांनी घेतली आणि म्हणून वेळ पडली तर सत्ता गेली तरी बेहतर, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला देऊन एक इतिहास घडवला. राज्यसभेमध्ये महबूबभाईचे दोन खासदार आहेत, त्यामध्ये 24 तास तुमचं गटार तुंबलेलं असन, नालीचा प्रश्न असन, पाण्याचा प्रश्न असन, घरकुल असन, 43 करणं असन, नामांतर असन, वृद्धी प्रमाणपत्र असन, जन्म प्रमाणपत्र असन, शहरचा भाईला तुम्ही सांगा, तुमच्यासाठी उभा राहणारा हा माणूस आहे. म्हणून भाई मला खूप अभिमान आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी विभागाचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून सांगतो, पवार साहेबांनी मुंबईमध्ये वायबी सेंटरला बाहेर आल्यावर त्या दिवशी सांगितलं, काय किंमत मोजावी लागेल तरी चालेल, पण ओरिजिनल ओबीसीलाच तिकीट द्या. समरीन नाज मिर्झा बेग आमचे ओरिजिनल ओबीसी आहे. आणि सोयरे देशमुख साहेब, तुमचे पाहुणे हे ओरिजिनल ओबीसी नाही. तुम्ही आमच्यावर अतिक्रमण करायला आलेले, माझा ओबीसी बांधव हे खपून घेणार का? घेणार का आपण? माझं धनगर बांधवांना आव्हान आहे की ज्या वेळेस एसटीचं आरक्षण द्यायचं त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनी सांगितलं पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, दिलंय. आमचा दीपक बोराडे तिथं उपोषणाला बसला, कोणी आलं? आल्यावर आरक्षण दिलं. मग ह्या भारतीय जनता पार्टीला त्याची जागा दाखवण्याची हीच वेळ आहे. तुम्ही दाखवून द्या, तुम्ही जर आमचं आरक्षण देत नसाल तर तुम्हाला मत सुद्धा आम्ही देणार नाही. आमच्या माळी बांधवांसाठी मुद्दामून साहेब अनवर भाई, तुम जब कोश्यारी नाम का एक काले टोपी वाला राज्यपाल था, मालूम क्या? बहुत कलाकार था. हाँ, तुम्हारी टोपी से तो वो टोपी नहीं, वो अलग टोपी, वो जरा वो चड्डी वाले की टोपी थी, तुम्हारी टोपी सेक्युलर टोपी है. हाँ, अरे ये खोपड़ी सेक्युलर है, वो खोपड़ी अलग थी.
ते कोश्यारी जो राज्यपाल होता महाराष्ट्राचा, त्यांनी मा सावित्रीबाई, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवावर काय उद्गार काढले तुमच्या आठवणीत आता येऊ द्या. मी ज्या वेळेस विद्यापीठाचा सिनेट मेंबर होतो त्यावेळेस विद्यापीठामध्ये जाहीरपणे आम्ही निषेध केला आणि या कोश्यारीला हाकला हे सांगितलंय. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेने पूर्ण आयुष्य समतेसाठी घातलं, ज्या सावित्रीबाई फुलेने पूर्ण आयुष्य आपलं मुलींच्या शिक्षणासाठी घातलं आणि फातेमा बेग नावाच्या एका मुस्लिम महिलेला सोबत घेऊन मुस्लिम समाजात सुद्धा शिक्षणाची दारे उघड करण्याचं काम केलं, त्यांच्या स्वाभिमानासाठी आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करायचंय. मी तुम्हाला खात्री देतो, सुधाकर दानवे साहेब हा चंद्रकांत दानवेचे भाऊ जरी असले तरी महाराष्ट्रातला एकमेव माणूस आहे की ज्या भंडारे महाराज आणि संग्राम जगतापवर तुटून पडला. तुम्ही भोकरदन मध्ये येऊन जे आम्ही गुन्हा गोविंदाने इथं राहतोय, इथं जातीवाद धर्मवाद चालणार नाही, हे खपून घेणार नाही. मग अशा लोकांना साथ देण्याची गरज आहे, ह्या अशा लोकांच्या पाठीशी खंबीर उभा राहण्याची गरज आहे. ही निवडणूक उद्याची विजयाची आपली नांदी आहे. ह्या निवडणुकीवर उद्या देशाचं राजकारण कोणत्या दिशेला बदलायचं हे ठरवायची एक सुरुवात आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे मी फार न बोलता तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही येणाऱ्या 2 तारखेला तरुण बांधवांनो घराघरात जा आणि सांगा, 4 दिवस आम्ही सुट्ट्या घेतल्या, कारण तुम्हाला आम्हाला जर हे शहर वाचवायचं असेल, कारण आता सांगितलं तुम्ही भाई 9 कोटी रुपये गए. अरे मैं तो सुना यहाँ देवदान कौन है? देवदान, देवदान, देवीदान, देवीदान, सॉरी मेरे को लगा देवदान. अरे वो टक्केवारी लेके जाते ना. समोरच्या नगरसेवकाला सांगतो, पंजान कमळ्यावाले तुम्ही निवडून आले तरी तुमचा फायदा नाही. इथं या गरीबाला साथ द्या, तुमचे काम तुम्ही करा, तुम्ही तुमच्या स्वाभिमानाने राहा. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्याला विनंती करतो, जात धर्म पंथ याचा विचार करू नका. मुस्लिम जरी उमेदवार असेल तर माझ्या हिंदू बांधवांना मला सांगायचं आहे की अतिशय गरीब आणि सोबर चेहरा आहे. त्या माणसाच्या चेहऱ्याकडे एकदा बघा, हा कधी जातीवाद करणारा माणूस नाही, हा कधी तुम्हाला दुखावणारा माणूस नाही. मिर्झा बेग रात्री कधी आवाज द्या, तुमच्यासाठी उभा राहणारा माणूस आहे. म्हणून या माणसाला खंबीर साथ द्यायची. आणि म्हणून 2 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसा समोरचं बटन दाबा आणि सगळ्याच्या सगळे सेट निवडून आणून एक इतिहास करा, हीच विनंती करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वकील साहब. एक बात तो आपने सही कही कि देवीदान ने पूरे भोकरदन की घान करके रखी है. इसके बाद में मैं आपके सामने एक शेर बोलूंगा कि इबादतों की तरह मैं ये काम करता हूँ, इबादतों की तरह मैं ये काम करता हूँ, मेरा उसूल है मैं पहले सलाम करता हूँ और मुखालिफत से संवरती है शख्सियत मेरी, मैं दुश्मनों का भी बड़ा एहतराम करता हूँ. ऐसी शख्सियत आदरणीय चंद्रकांत जी दानवे साहब, मैं इनको यहाँ पे आमंत्रित करूंगा. महबूब भाई, युवक प्रदेश अध्यक्ष अण्णा, विनंती आहे. अण्णा
2 मिनिटं.
सर्वांची अण्णा, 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 सर्वांची अपेक्षा आहे, कृपया या ठिकाणी 2 मिनिटं बोला.
खरं म्हणजे प्रचंड आग्रह केला, बऱ्याच जणांचे भट्टे गरम झाल्या, त्याच्यानंतर माझी सुद्धा भट्टी गरम झालेलीच आहे, परंतु 2 मिनिटात मला बोलता येत नाहीये. मला फक्त 2च मिनिटं दिलेली आहे, म्हणून मी हात जोडून नम्र विनंती करतो, येणाऱ्या 2 तारखेला एवढा तुतारी समोरील बटन दाबायचं, एवढं बटन दाबायचं की जेणेकरून काठावरचा असणाऱ्या माणसाने सुद्धा विचार करायचा की अरे, इथं फक्त तुतारी आणि तुतारीच बटन चालू आहे. त्यालाही सुद्धा वाटलं पाहिजे की माझं मतदान सुद्धा वाया जाऊ नये. आणि येणाऱ्या 2 तारखेला प्रचंड बहुमताने तुतारीचे असणारे नगराध्यक्षपासून सर्व असणारे सर्व सन्माननीय उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि इथून पुढचा कारभार तिथं प्रत्येक समस्याला तुमच्या समोर उभं राहण्याचं काम बंधूंना आम्ही दोघं भाऊ करू, ही पुनश्च विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय महबूब शेख यांना विनंती करतो.
भोकरदन नगर परिषद के इलेक्शन में जिनके प्रचार के लिए ये जलसा हो रहा है, वो नगराध्यक्ष पद के राष्ट्रवादी कांग्रेस शरदचंद्र जी पवार पार्टी के उम्मीदवार समरीन नाज वसीम बेग मिर्जा, नगर सेवक पद के उम्मीदवार खिरे राजू मीना, मीना राजू, शर्मा योगेश नंदकुमार, पठाण अस्मत बेग बशीर खान, शहा अझर अली इनुस अली, देशमुख सुरेखा बाई बाळू, पठाण आमेर शफीक खान, सोफिया बेगम शब्बीर, पठाण.